यामध्ये कुठेही शेतकऱ्यांमध्ये दुजाभाव केला जात नाही. शेवटी मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, पालकमंत्री पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे. तर पालकमंत्री किंवा मी पण, आम्ही दोघंही किंवा राज्याच्या मुख्यमंत्रीपासून सर्वजण असा कुठलाही दुजाभाव न करता शेतकऱ्यांना लवकरात लवकर जे त्याचं नुकसान झालंय, काही ठिकाणी उशिरा झालं, आज तुमच्या मोहोळ तालुक्यामध्ये थोडं उशिरा झालं, काही ठिकाणी बार्शी तालुक्यामध्ये थोडं उशिरा झालं, पहिलं आपल्या अक्कलकोटला पहिल्यांदा झालं. पण असा कुठल्याही पालकमंत्री पण दुजाभाव करणार नाहीत आणि कुणीच आमचे अधिकारी पण दुजाभाव करणार नाहीत. त्यामुळं काही ठिकाणी नुकसान भरपाई उशीर झाल्यामुळं तिथले आकडे तिथं घ्यायला थोडा उशीर होतोय. परंतु निश्चित प्रकारे मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून एवढं सांगतो, मी ज्याचं ज्याचं नुकसान झालंय त्या सगळ्यांचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर त्यांना जास्तीत जास्त जे म्हणजे ज्या नियमाप्रमाणे आहे, जे मुख्यमंत्र्यांनी पॅकेज जाहीर केलेले आहे तेवढंच त्यांना सगळ्यांना नुकसान भरपाई, म्हणजे नुकसान भरपाई मानण्यापेक्षा तर नुकसान त्याचं जे नुकसान झाले त्याला आम्ही निश्चित प्रकारे भरपाई म्हणण्यापेक्षा सहकार्य निश्चित प्रकारे. पीक विम्याचे पैशाच्या बाबतीत सुद्धा निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो की पूर्वी जरी ते ट्रिगर्स बंद झाले असले तर आता पीक कापणीवरती आता पीक विम्याचा ही उपलब्ध आपला त्यांना आपण त्याचं ही आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आता तुम्हाला सांगतो, पीकच सगळं वाहून गेले, त्यामुळे आता पीक कापणीचा प्रयोग करण्याचा विषयच नाही, पीकच वाहून गेले. त्यामुळे इन्शुरन्स कंपनीला आम्ही त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत, त्यांचंही ते काम चाललेलं आहे, ते सुद्धा पीक विम्यात निश्चित प्रकारे शेतकऱ्याला लवकरात लवकर मिळेल.